Saptshrungi देवीच्या डोंगराचा जेव्हा तुम्ही फेरा मारता तेव्हा त्या फेऱ्यामध्ये त्या चक्रीमध्ये तुम्हाला ती समोर मार्कंडेय ऋषींचा डोंगर आणि अगदी समोर एक गुफा आढळते. त्या गुफेमध्ये आजही साक्षात Jagdamba जाते येते आणि तशा पाऊलखुणा सापडतात.
हं.
एक वेगळ्या प्रकारची पाऊलखूण असते तिथे. आतमध्ये कोणी जाण्या येण्याचा हो, आजही पावलं आढळतात.
म्हणजे पावलं आढळतात तिथे आजही?
तुम्ही संशोधनातून ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या गेल्या आहेत आणि आजही Jagdamba तिथे साक्षात विराजित आहे.
बरं. हं.
असं म्हणतात की जेवढा मोठा डोंगर आहे तेवढी मोठी साक्षात Jagdamba त्या डोंगरामध्ये वास करते.
हं.
माझी आजी तर सांगायची, म्हणजे हे आत्ता नाही सांगितलं पाहिजे पण सांगते मी, खरं तर लोकांना ह्या गोष्टींचं कुतूहल वाटायला पाहिजे की माझी आजी सांगायची की जर तुम्ही Saptshrungi देवीच्या आरतीसाठी गेलात आणि भाग्याने जर तुम्ही Saptshrungi देवीच्या समोर अगदी मूर्तीसमोर उभे राहिलात त्या विग्रहासमोर आणि ज्यावेळी आरती चालती त्यावेळेस जर तुम्ही असं वरती त्या सर्पाकडे पाहिलं तर तो सर्पसुद्धा हलतो.
हं.